मला हे नाटक खूप आवडलं.
हे नाटक फार मस्त होतं, मला फार आवडलं.
मला तर म्हणजे नाटक एक नंबर झालं.
मला नाटक खूप आवडलं.
मला हे नाटक खूप आवडलं आणि मला नाटक खूप आवडलं आणि बोक्या आणि ते सगळं कॉमेडी आणि ते सगळं आवडलं.
बोक्या जो होता ते माझी पण मस्त ऍक्टिंग केली आणि
बोक्याची ऍक्टिंग आवडली.
मला सगळं आवडलं.
ॲनिमल्स खूप क्यूट होते.
ॲनिमल्सची ज्यांनी ऍक्टिंग केली आहे ते मला सर्वात आवडलं.
आणि ॲनिमल छान, खूप म्हणजे छान होते.
मला आवडलं की लास्टला त्यांनी सेकंड पार्टला त्यांनी म्हणलं की ॲनिमल सेव्ह करा आणि हे करा, असं त्यांनी इन्स्पायर आणि सांगितलं त्या नाटकामधून.
मला सगळ्यात जास्त ऍक्टर यश आवडला.
यश तर काय बोल बोलायला काय नको.
आणि मला एस्पेशली मला यश खूप आवडला.
मला नाटकामधली अस्वल आजी आणि बोक्या खूप आवडला.
लेफ्ट स्पीचलेस, म्हणजे भन्नाट झालं नाटक.